गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात थंडीमध्ये वाढ झाली आहे. शेती क्षेत्र आणि पाणलोट क्षेत्रामध्ये थंडीचा कडाका जास्त प्रमाणात जाणवतोय. विशेषतः गगनबावडा तालुक्यात गेल्या आठ दिवसांपासून थंडीचा कडाका वाढला असून नागरिकांच्या दिनक्रमातही बदल झालाय. गगनबावडा तालुक्यातील शेणवडे, अणदूर, खोकुर्ले, असळज, वेसरफ यासह ग्रामीण भागात थंडीनं हुडहुडी भरली आहे. थंडीचा कडाका वाढला असून परिसरात गारठा वाढू लागलाय. मोठ्या प्रमाणात थंडी जाणवू लागल्यानं ग्रामीण भागात जागोजागी शेकोट्या पेटू लागल्यात. पहाटेच्या वेळी आणि रात्री शेकोट्या पेटवून थंडीपासून बचाव केला जातोय. सायंकाळनंतर थंडीच्या प्रमाणात वाढ होतीये, त्यामुळे लोक सायंकाळी बाहेर पडणं टाळत आहेत. कानटोप्या, मफलर, स्वेटर घालून लोक घराबाहेर पडताना दिसत आहेत. दिवसभरही हवेमध्ये गारवा जाणवत असल्यानं जनजीवनावर परिणाम झालाय. सकाळी लवकर शेताकडे जाणारी मंडळी आता सूर्य उगवण्याची वाट पाहतात. यावर्षी ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू असल्यानं नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून थंडीला सुरुवात झाली. अनेक भागात सुरुवातीला थंडीचा जोर होता, मात्र काही काळ गायब झालेली थंडी पुन्हा झोंबू लागली आहे.